जय हरी माऊली, तुम्ही बघत आहात आपले ज्ञानेश्वर महाराजांचा पालखीचा सोहळा 2024. तर सकाळ सकाळ पण इथं नाश्त्याची रांग लागली आणि सगळे माऊली लोक पाऊस उघडल्यानंतर सकाळी त्यांना नाश्ता आहे. तर बघू आपण कोणाकोण नाश्ता आहे, काय आहे, मोफत सेवा नाश्ता. तर तुम्ही पाहू शकता, हे आधी वाचून घ्या आणि यांच्याकडून नाश्ता आहे तसं आपण विचारू. तर कसं काय काय वाटतंय, भाविक सगळे पोह्याचा नाश्ता घेतात, पाहू शकता तुम्ही. हे बघा. जय हरी. कुठून आहे तुम्ही?
आम्ही सुलतानपूर.
सुलतानपूर, बुलढाणा. दरवर्षी असतं का आपला वार?
10वं वर्ष आमचं.
10वं?
10वं वर्ष.
असं आहे. कसं वाटतंय वार करायला तुम्ही?
एकदम एकदम चांगली सेवा.
अजून कसं वाटतं बा? अन्नदान करता तुम्ही, दरवर्षी करतात वार करायला? दरवर्षी.
अन्नदान आणि औषधी सेवा.
औषधं पण आहे. हे बघा, यांचं अन्नदान पण आहे आणि इकडं औषधाची सेवा आहे. वारकऱ्याला खोकला, सर्दी, काय जे दुखणं येईन वाटतं नाही, ते त्यांची सेवा पण आहे. तर हे बघा. तर अजून काय वाटतं तुम्हाला? बोला ना तुम्ही, अजून काय वाटतंय?
एकदम बढिया, बेस्ट, छान वाटतं.
हा का? आणि ही सेवा म्हणजे तुमचं टीमच आहे का गावाकडून आलेली? असं आहे का? काय अजून काय बाबा वारकऱ्याला तुम्ही सेवा देता दरवर्षी, तुम्हाला काय वाटतं असं?
एकदम चांगला आनंद होतो.
असं आहे का? हे बघा, हे असं सांगतात आणि पाहू शकता वारकरी बी आनंदात नाश्ता घेतात. सकाळ सकाळ चालू आहे यांचं आणि शिरा आणि पोहे मस्तपैकी चालू आहे.
चला चला, या समोर. हो, घ्या घ्या. अजून टाकू का?
बाबा कुठून येतं? बाबा, कोणतं गाव आहे? असं आहे का? कसं काय वाटतं नाश्ता आहे आज सकाळ सकाळ? हा, पावसाची काही सोय?
पाऊस
रात्री झाले का? चला चला, भेटू. पाहू शकता ही लाईन नाश्ता सगळी लागलेली आहे आणि एकदम शांत पद्धतीने नाश्ता घेतात आणि आनंद घेतात. जय हरी माऊली, कुठून येत माऊली? गाव कोणतं आहे माऊली? आता काय पोह्याचा नाश्ता घ्यायचा का? हा, बर बर. सगळं सोय लागत का वारीनी? रात्री काही हाल झाले का? नाही का?
माऊली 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 व्यवस्था करते.
करतात ना? हे बघा, यांचं म्हणजे माऊली व्यवस्था करते, सगळी सोय लावते, सगळं माऊलीकडेच येतं. तर नाश्ता घेते असे आणि चला भेटू असंच आपल्या नवीन काहीतरी व्हिडिओमध्ये.